नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विदर्भाची चव. तर आज मी तुम्हाला सोयाबीनचा भात बनवून दाखवणार आहे. तर चला मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी कुकरमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की तेजपान घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये आता थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि हिंग छान झाला की त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपल्याला जिरा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी मिरची, कांदा आणि एक दोन आलू क कापून घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये छान हिरवा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याने मसाला भाताला छान चव येत असते. तर हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचे खडे मसाले वापरलेले नाही, कारण की मी याच्यामध्ये कमीत कमी मसाल्याचा वापर केलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी कस्तुरी मेथी घातलेली आहे आणि कस्तुरी मेथी घातल्याने चव छान येत असते. त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणचा पेस्ट घातलेला आहे. ते छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही खडे मसाले टाकू शकता. मी याच्यामध्ये एकही मसाला मसाला टाकलेला नाही आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड चम्मच मी तिखट पावडर घालून घेत आहे. आता तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता, कारण की हिरवी मिरची पण आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी हळद पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ, अंदाजे एक ते दीड चम्मच मी मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स झाल्यानंतर आता बघू शकता एक नंबर असा कलर आलेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी एक मोठा टमाटर टाकलेला आहे चिरून आणि याला मिक्स करून घेतलेला आहे. तर टमाटर अंदाजे पाच सात मिनटं आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. आणि आता याला याच्यामध्ये आता आपल्याला मी जिरा मा पावडर टाकलेला आहे. जिरा पावडरने चव खूप छान येत असते याच्यामध्ये. तर याच्यानंतर बघू शकतो आता आपण हे पाच मिनटं झाल्यानंतर मी गावरानी जे मटर आहेत सोलून घेतलेले ते टाकलेले आहे. आणि त्याच्यानंतर जे मी सोयाबीन आहे ते गरम पाण्यामध्ये छान भिजू घातलेले होते आणि त्याच्यानंतर मी त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आणि ते याच्यामध्ये मी सोयाबीन वडी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक सोयाबीन पण वापरू शकता, पण आमच्या घरी ठोकडवाली सोयाबीनची वडी खूप जास्त आवडत असते, त्याच्यामुळे मी ते टाकलेली आहे. तर आता पाच दहा मिनटं याला आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण धुवून घेतलेले तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी जेव्हा तांदूळ टाकले त्याच्या तेव्हा कॅमेरा बंद होता, त्याच्यामुळे मी काही ते शूट करू शकले नाही. तर तो तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये तांदूळ घातले आणि याच्यामध्ये मी एक मोठा लोटा पाणी घातलेला आहे. तर तुम्ही पण अंदाजाने पाणी घालून घेऊ शकता. आणि आता याला आपल्याला अंदाजे पाच मिनटं छान गॅसची फ्लेम मोठी ठेवून उकळू द्यायचं आहे. तर हे छान उकळलं की त्याच्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून एक सिटी होऊ द्यायची. एका सिटीमध्ये आपला भात पूर्ण शिजून तयार असतो. तर आता हे बघा, आपल्या भा तांदळाला छान उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता छान मिक्स करून झालं की बस आता कुकरचं झाकण घेऊन लावून घ्यायचं आहे कुकर आणि अंदाजे एक सिटी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, आता मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता आपला मसाले भात एक नंबर असा तयार आहे. तर चला मग तुम्ही पण करून बघा असा सोयाबीनचा सोपा भात. आणि हो, जाता जाता ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.